नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला इथे बघा ह्या ब्लाऊजवरून माप घेऊन पेपरवरती कटिंग दाखवणार आहे, ती पण फक्त पाठीमागच्या भागाची आणि ती पण अपर चेस्ट घ्यायचं आहे फक्त आपल्याला. फुल बस्ट म्हणजे काय, अपर चेस्ट म्हणजे काय ते सांगणार आहे. आता आपण इथे बघा सर्वात पहिले बघा वरती शोल्डरला आपण अर्धा इंच शिलाई घेतो, ते सोडून दिलेलं आहे आणि उंची घ्यायची ब्लाऊजची. आता ह्या ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच आहे, पण मी थोडंसं उंचीला वाढवणार आहे, पूर्ण 14 इंचाची घेणार आहे. त्याच्यानंतर वरती बघा आपल्याला इथे शोल्डरमध्ये आपण अर्धा इंच घेतो ना, ते सोडून द्यायचं आहे. आता इथे मी लाईन मारली, लाईनच्या वरती आपण शोल्डरमध्ये जोडतो ते घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर बघा लाईन मारली, तिथून आपल्याला 14 इंचाला मार्किंग करायची. त्याच्यानंतर आपल्याला 14 इंचाच्या तिथं पण मार्किंग करून खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे, कारण का खालच्या साईडला कमरेच्या तिथं पण आपल्याला अर्धा इंच कपडा लागतो. हे बघा लाईन मारून घेतलेली मी बघा, म्हणजे 1 इंच आपण मार्जिन घेतला. आता थोडंसं तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे समजून सांगते. आता गळा रुंदी मी इथे घेणार आहे 2.5 इंच, त्याच्या पुढे आपण 3 इंच घेणार आहे, म्हणजे आपलं पूर्ण शोल्डर झालं 5.5 इंचाचं. आपल्याला आता लगेच मुंडा घ्यायचा आहे, त्याच्या आधी आपण 2 मार्किंग करून घेऊ, म्हणजे आपली लाईन अजिबात इकडे तिकडे तिरकी जात नाही. मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. आता जिथे आपण मुंडा घेतला आहे ना ती लाईन मारून घेऊ. आता आपल्याला अपर चेस्टचं माप घ्यायचं आहे. अपर चेस्ट म्हणजे आपण जे पहिलं हुक लावतो ना ब्लाऊजचं, तिथे आपण टेप गोलाकार मोजायचा, त्याला अपर चेस्ट म्हणतात. आता त्याच्या आधी आपण इथे बघा 5.5 इंचाचा मुंडा घेतला, त्याचं निम्म करू, तिथे आपल्याला असा पॉईंट द्यायचा आहे. आता त्याच्यानंतर हे बघा अपर चेस्ट म्हणजे आपलं पहिलं हुक आपण लावतो त्याला अपर चेस्ट म्हणतात. आता पाठीमागचा भाग आपण काढत आहोत. आता अपर चेस्ट किती आहे, 34 इंच, त्याचा चौथा भाग 8.5 इंच घेतला, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे.
आता कमरेची मार्किंग करायची आपल्याला. कंबर आहे 30 इंच. 30 इंचाचा चौथा भाग करायचा आहे 7.5 इंच. आता पाठीमागचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. इथे 0.75 इंच घेतला तरी पण चालेल किंवा 1 इंच घेऊ शकता. आणि त्याच्यापुढे शिलाईसाठी आपल्याला मार्जिन 1.5 इंचाचं. ही बघा, ही लाईन मारून घेतलेली आहे. आता नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून फक्त 1 इंचाला मार्किंग करायची आहे पाठीमागचा आकार देण्यासाठी. आपण आर्महोल मोजून बघणार आहोत. आता पूर्ण आर्महोल किती आहे, गोलाई 15 इंच. आता आपण हा चेक करून बघू. बघा आता मी इथे बघा चेक करून बघणार आहे. हे बघा 15 इंचाचं आपल्याला निम्म घ्यायचं आहे तर किती येतं, 7.5 इंच. आता ही फिटिंगची लाईन आहे तिथून आपल्याला मोजायचं आहे, पण इथून आपण 0.25 इंच खालून घ्यायचं आहे, कारण का आपण इथे कट करतो आणि शिलाई आपण थोडीशी 0.25 इंचापेक्षा जास्त घेतो खाली कपडा. या पद्धतीने असं मोजायचं, बरोबर 7.5 इंच भरलं पाहिजे. इथे बघा बरोबर 7.5 इंच भरलेलं आहे, म्हणजे 5.5 इंचाचा मुंडा घेतलेला आहे आणि 1 इंचाला पाठीमागच्या इथं मार्किंग केली. तुम्ही लक्ष देऊन बघा. आता इथे बघा पाठीमागचा गळा घ्यायचा आहे. आता मी पाठीमागचा गळा घेणार आहे 9 इंचाचा. वरती शोल्डरमध्ये आपण शिलाई घेतो ते सोडून दिलेलं आहे, त्याच्यानंतर 9 इंचाला मार्किंग केली. आता खालच्या साईडला आपल्याला गळा मोठा घ्यायचा आहे. आता इथे मी 2.75 इंच घेतलेलं आहे खालच्या साईडला. आता ही लाईन आपल्याला 2.5 इंचाला जोडायची. आता इथे गोलाकार आकार घ्यायचा आहे. आता तुम्हाला मी इथे आता जास्तच तुम्हाला गळा मोठा पाहिजे असेल ना, म्हणजे ब्रॉड, तर अर्धा इंचच घ्यायचं इथे किंवा 0.75 इंच घेतलं तरी पण चालेल. फक्त आपल्याला अशी गोलाई व्यवस्थित घ्यायची. आता हे तुम्हाला माप आहे ना, मी पाठीमागचाच भाग फक्त आज काढून दाखवला. याला म्हणतात अपर चेस्टचा पाठीमागचा भाग तयार करायचा. आणि फुल बस्ट म्हणजे आपण कटोरीचे तिथला भाग मोजतो त्याला फुल बस्ट म्हणता. आणि तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कसा कटिंग करायचा ते दाखवणार आहे. खूप छान पद्धतीने ब्लाऊज बसतं, थोडीशी वेगळ्या पद्धतीने आता तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे.
आता खालच्या साईडला बघा, इथे मी टक्सची मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण इथे बघा पेपर कटिंग करून घेऊ. आता हा पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. आता 34 इंच अपर चेस्ट आहे आणि फुल बस्ट आपलं 36 इंच आहे. आता 36 इंचाचं फुल बस्ट पुढचा भाग आपण काढूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हे माप फक्त आपल्याला लक्षात ठेवायचे, हा पेपर आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आता इथे बघा टक्स आपण घेतलेला आहे खालच्या साईडला फक्त 4.25 इंचाचा आणि दोन्ही साईडला आपल्याला अर्धा इंच किंवा अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी घेतलं टक्समध्ये तरी चालेल, बघू शकता इथे. आता त्याच्यानंतर आपल्याला हे बघा इथे गळा आपण घेतलेला आहे, गळा रुंदी 2.5 इंचाची, इथे पण कट मारून घेऊ. फिटिंगची इथे बघा मार्किंग केलेली, तिथे पण कट मारून घेऊ, कारण का हाच पेपर आपल्याला पुढचा आपल्याला भाग काढायचा आहे ना, त्याच्यावरती ठेवायचा आहे. इथे पण आपण खालच्या साईडला टक्स घेतला आहे, तिथे पण कट मारून घेऊ. आता इथे मी तुम्हाला गळा पण कटिंग करून दाखवते. गोलच गळा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही गळा घेऊ शकता, अजिबात शोल्डर उतारणार नाही. आता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे आणि ब्लाऊज पण मी तुम्हाला घालून दाखवणार. चला इथे बघा थोडंसं 1.25 इंच खाली घ्यायचं इथे गळा, म्हणजे छान आकार येतो. इथे बघा ह्या पद्धतीने मी तुम्हाला पाठीमागच्या भागाची कटिंग करून दाखवलेली आहे आणि अपर चेस्टच्या नुसार पाठीमागचा भाग घेतलेला आहे. अपर चेस्ट आहे 34 इंच आणि फुल बस्ट आहे 36 इंच, तुम्ही लक्षात ठेवा. हे बघा या पद्धतीने तुम्हाला मी हा पाठीमागचा भाग तयार करून दाखवलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचे.